karar lagnacha ridyasparshi katha भाग-3. तुमचे मित्र अजून आले नाहीत का? रेखा आजूबाजूला बघत विचारते. आलाच आहे तो. तो वकिलांना घेऊन येत आहे, त्यामुळे त्याला थोडं लेट झालं आहे. जय बोलतच होता की तेवढ्यात त्याला अर्णव आणि वकील समोरून येताना दिसले. ते बघ, आलाच आहे तो. जय समोर बघत म्हणाला. तेवढ्यात अर्णव आणि वकील त्यांच्या टेबलजवळ येऊन थांबले. जयने वकिलांसोबत हात मिळवला आणि ते दोघे चेअरवर बसले. लेखा तर अर्णवला बघून शॉक झाली. ती डोळे मोठे करून अर्णवकडे पाहत होती. म्हणजे हा आहे डॉक्टरांचा मित्र ज्याच्यासोबत मला लग्न करायचं. अरे देवा, कुठे फसवलंस मला. डॉक्टरांनी जेव्हा बायोडाटा पाठवला त्यामध्ये फोटो नव्हता. मी अगोदरच या खडूसचा फोटो डॉक्टरांकडून घ्यायला हवा होता. रेखा विचार करत मनातच बडबडत होती. रेखा, कुठे हरवलात तुम्ही? जयच्या आवाजाने रेखा भानावर येते. हा माझा मित्र अर्णव राजपूत, राजपूत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा ऑनर. आणि हे आहेत ॲडव्होकेट अग्रवाल. हे तुमच्या लग्नाचं ॲग्रीमेंट बनवणार आहेत. जय त्या दोघांची ओळख करून देत बोलतो. अर्णव आश्चर्याने रेखाकडे पाहत होता. तू तू इथे? म्हणजे ही रेखा देशमुख आहे? तो जयकडे बघत बोलतो. हो, याच आहेत रेखा देशमुख. तू ओळखतोस का यांना? जय आश्चर्यचकित होत विचारतो. हो, चांगलंच ओळखतो मी हिला. हिच्यासारख्या भांडखोर मुलीला कोण नाही ओळखत. आता मला यायला लेट यांच्यामुळेच झालं. मॅडम रस्त्यात गाडीसमोर उभ्या होत्या आणि फालतूची बकवास करत होत्या. अर्णव रागात बोलत होता. ओ हॅलो मिस्टर, मला काही हौस नाही आली तुमच्या वाटेला यायची आणि मी काही फालतूची बडबड करत नव्हते, तर मी तुम्हाला तुमच्या वागण्याचा आरसा दाखवत होते. रेखाही त्याला तेवढ्याच तोऱ्यात बोलत होती. जय आणि वकील फक्त दोघांची भांडणे बघत शांत बसले होते. त्यांची भांडण ऐकून जय ओठ दाबून हसू लागला. त्याला हसताना बघून दोघेही शांत झाले. अर्णव मात्र जयकडे रागाने बघत होता. बरं, तुमचं झालं असेल तर आपण मेन मुद्द्याचं बोलू का, हो की नाही अग्रवाल साहेब? जय वकिलांकडे बघत बोलला. वकीलही त्या दोघांकडे बघून हसतात आणि होकारार्थी मान हलवतात. हे बघ, मी कॉन्ट्रॅक्ट पेपर बनवले आहेत. साधारणतः आपल्याला एका वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करावं लागेल. वकील बॅगमधून कॉन्ट्रॅक्ट पेपर काढत बोलतात. एक वर्ष याच्यासारख्या खडूस आणि घमंडी मुलासोबत राहणे माझ्यासाठी कठीण आहे, पण आईसाठी मी काहीही करायला तयार आहे. नाहीतर याला मी एक सेकंदही नजरेसमोर बर्दाश्त करू शकत नाही. रेखा मनातच बडबडत होती. आजोबा, हे सगळं मी तुमच्यासाठी करतोय, तुम्हाला आणि आईबाबांना बरं वाटावं म्हणून. नाहीतर हिच्यासारख्या 50 मुली रोज माझ्या अवतीभोवती फिरत असतात. ही तर खूपच आगाऊ आणि भांडखोर आहे आणि हिच्यासोबत वर्षभर राहणे म्हणजे आपल्याच हाताने आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारून घेण्यासारखं आहे. अर्णव मनातच बडबडत होता. तसेही अर्णवने तिची बरीच माहिती गोळा केली होती आणि त्या माहितीनुसार ती काही त्याच्या पाठीमागे लागणारी मुलगी नव्हती अशी त्याला खात्री होती. कारण एका वर्षानंतर त्याला फ्री आयुष्य जगायचं होतं आणि उगाच पैशाच्या लालसेपोटी त्याला परत गळ्यात पडणारी मुलगी नको होती आणि रेखा त्यातली नाही हे त्याला कळले होते. ती अगदी साधी आणि तोंडासमोर बोलणारी मुलगी होती.
त्या राजने हिची सगळी माहिती काढली, पण फोटो मात्र आणला नाही. अर्णव मनातच विचार करत होता. त्या दोघांनाही असं विचारचक्रात गुंतलेलं बघून जय दोघांसमोर चुटकी वाजवतो. अरे कुठे हरवला आहात तुम्ही? काय विचार करताय तुम्ही दोघे? तयार आहात ना तुम्ही या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी? जय त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपण्याचा प्रयत्न करत बोलतो. हो, मी तयार आहे. माझ्याकडेही दुसरा पर्याय नाही. रेखा अर्णवकडे रागाने बघत बोलते. ठीक आहे, तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट पेपर घ्या आणि वाचा. यात तुम्हाला काही चेंज करायचे असतील तर सांगा. वकील ते पेपर अर्णवच्या हातात देत बोलतात. मी हे सर्व पेपर वाचले आहेत, तूच वाच आणि मला सांग यात काही चेंजेस करायचे आहेत का ते. अर्णव ते पेपर रेखाकडे देत बोलतो. खूप फास्ट आहे, आधीच तयारी करून आला आहे. खूपच घाई दिसते याला लग्नाची. रेखा मनातच बडबडत बोलते आणि पेपर घेऊन बाहेर निघते. अर्णव आणि जय दोघेही वकिलांचा निरोप घेऊन निघतात. अर्णव अजूनही विचारात गुंतलेला होता. आता घरी जाऊन आईबाबांना कसं सांगायचं याचा विचार तो करत होता. हे काय रे अर्णव तुझं? मी एवढा तुझ्याजवळ बसलो आहे आणि तू माझ्याशी बोलायचं सोडून एकटाच विचार करत बसलाय. काय आहे तुझ्या मनात सांग मला पटकन. आणि तसंही आता सगळं तुझ्या मनासारखंच घडतंय, तर मग तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंद का नाही दिसत? जय आश्चर्यचकित होत विचारतो. अरे मी आईबाबांना रेखाबद्दल कसं सांगू याचा विचार करत होतो. अर्णव विचार करत बोलतो. अरे एवढंच ना, तर मग तू बिंदास सांगून टाक की तुझं त्या मुलीवर प्रेम आहे म्हणून तू तिच्यासोबत लग्न करतोय. जय हसत बोलला. काय? माझं आणि तिच्यावर प्रेम कसं शक्य आहे? आई आणि बाबांचा माझ्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही. अर्णव म्हणाला. आता तुझ्या आई-बाबांना कसं पटवून द्यायचं ते तूच ठरव. मी माझं काम केलं आहे. जय डोळे मिचकावत बोलतो. त्याचं बोलणं ऐकून अर्णव मात्र त्याच्याकडे खाऊ की गिळू या नजरेने बघत होता. रेखा घरी येते तर आईजवळ शेजारच्या काकू बसलेल्या होत्या. रेखा घरात जाणार तोच त्या दोघींचं बोलणं तिच्या कानावर पडलं. माझ्या आजारपणाचं काही का होईना, पण एकदा का माझ्या रेखाचं लग्न झालं म्हणजे मी डोळे मिटायला मोकळी होईल, असं बोलत आई डोळे पुसत होती. पण रेखाला मात्र आईचं शेवटचं वाक्य ऐकून जणू काही कुणी तिच्या काळजावर वार करत आहे असं वाटलं. तिचं हृदय आतल्या आत पिळवटून निघालं. आपण आईशी खोटं बोलून काही चूक तर करत नाही ना, असं तिला वाटू लागलं. पण तरीही तिचं दुसरं मन ती जे करत आहे ते चुकीचं आहे हे मानायला तयार नव्हतं. लग्न जरी एक करार म्हणून असलं तरी आईवरती असलेलं आपलं प्रेम तर खरं आहे ना, असा विचार ती करत होती. रेखा आईजवळ येऊन बसली आणि आईचा हात हातात घेतला. आई, मी लग्न करायला तयार आहे आणि एक मुलगा मला पसंत आहे. रेखा आईकडे बघत हळू आवाजात म्हणाली. आता तर आई शॉक झाली होती. कालपर्यंत लग्नाला नाही म्हणणारी आपली मुलगी आज सांगत आहे की तिला एक मुलगा पसंत आहे. आई तिच्याकडे आश्चर्याने बघत होती. शेजारच्या काकूंनी खुश होऊन आईला मिठी मारली. अगं शीला, बघ तुझी रेखा लग्नाला तयार झाली आहे. आता सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. एवढं बोलून काकू बाहेर निघून गेल्या. रेखा आईच्या चेहऱ्यावरचे हावभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती.
आईच्या चेहऱ्यावर आश्चर्य तिला स्पष्ट दिसत होतं. तुला जर एखादा मुलगा आवडत होता तर एवढे दिवस लग्नाला नकार का देत होती? आणि याआधी तू मला त्याच्याबद्दल काहीही का बोलली नाहीस? कोण आहे तो? तुला कुठे भेटला? असे एकामागून एक प्रश्न आई विचारत होती. आता आईच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे कशी द्यायची हे रेखाला काही सुचत नव्हतं. आई, तुझीच इच्छा होती ना मी लग्न करावं म्हणून, तर मग आता मला एवढे प्रश्न का विचारतेस? रेखा तोंड फुगवत आईच्या कुशीत शिरत विचारते. बरं ठीक आहे, मी आनंदीतच आहे. उद्या त्या मुलाला आपल्या घरी मला भेटायला बोलव, बघू तर दे माझ्या लेकीला कोण आवडला तो. आई रेखाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलते. आता त्या खडूस आणि घमंडी अर्णवला आपल्या घरी कसं बोलवायचं याचा विचार रेखा करू लागली. अर्णव घरी येतो तर आई आणि रिया हॉलमध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. रियाला पाहताच अर्णवचा चेहरा उतरला. रिया ही अर्णवच्या मामाची मुलगी आहे आणि ती गावाहून आली होती. आई बाबा कुठे आहेत? अर्णव रियाकडे दुर्लक्ष करत बोलतो. हाय अर्णव, अरे किती दिवसानंतर भेटतोय आपण आणि तू ओळखही देत नाहीस, असं म्हणत रियाने अर्णवला मिठी मारली. तुझी सवय गेली नाही का अजून दुसऱ्यांच्या जबरदस्ती गळ्यात पडायची? परत असं करायचं नाही. अर्णव रियाला लांब ढकलत बोलतो. ए आत्या, बघ ना गं, हा माझ्याशी व्यवस्थित बोलतही नाही. रिया नाटकी आवाजात बोलते. काय रे अर्णव, एवढ्या लांबून आली ती तुला भेटायला आणि तू तिच्याशी असं वागतोयस? आई म्हणाली. आई, मी तुला काय विचारलं? बाबा कुठे आहेत ते सांग अगोदर. अर्णव चिडत बोलतो. अरे ते ऑफिसमधून आले नाहीत अजून. आई ठीक आहे, बाबा आल्यावर मला तुमच्या दोघांशी महत्त्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत अर्णव आजोबांच्या रूमकडे गेला. अर्णव आजोबांच्या बेडवर जाऊन बसतो. आजोबा, बरं वाटतंय का तुम्हाला? अर्णव हळवा होत बोलतो. आजोबा त्याच्याकडे बघतात आणि गालातल्या गालात हसतात. अरे तुझा आजोबा आता म्हातारा झालाय. म्हातारपणी काही ना काही दुखणं चालूच राहतं. म्हातारपण आलं म्हणजे आता कधीही गळून पडायचं. आजोबा खिन्न स्वरात बोलले. आजोबांचं बोलणं ऐकून अर्णव सुन्न झाला. त्याच्या हृदयात अनंत वेदना त्याला जाणवू लागल्या. लहानपणापासून अर्णव आजोबांचा लाडका होता आणि त्याचे आजोबाही त्याला खूप प्रिय होते. आजोबा, असं नका ना बोलत जाऊ. अर्णव जड आवाजात म्हणाला. मग काय करू? तुला लग्न कर म्हणालो तर तू माझं काही ऐकत नाहीस, आजोबा म्हणाले. आजोबा, मी लग्न करायला तयार आहे हेच तर सांगायला आलो होतो मी, अर्णव म्हणाला. अर्णव आणि आजोबा बोलत असताना दारात उभी असलेली रिया त्या दोघांचं बोलणं ऐकते. त्या दोघांचं बोलणं ऐकून रिया घाईघाईत हॉलमध्ये आली. रिया ही अर्णवच्या मामाची मुलगी आहे. आत्या आत्या आवाज देऊ लागली. रियाचा आवाज ऐकून आत्याही घाईतच हॉलमध्ये आली. काय गं, काय झालं? अर्णव परत काही बोलला का तुला? त्या बोलतच होत्या की रियाने त्यांचे दोन्ही हात पकडून त्यांना गोलगोल फिरवायला सुरुवात केली. मी आज खूप खुश आहे. तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे. अगं आत्या, अर्णव लग्नाला तयार झाला आहे.
रिया आनंदाच्या भरात आत्याला गोल गोल फिरवत म्हणते. रियाचं बोलणं ऐकून त्यांना डबल शॉक बसला. अर्णव लग्नाला तयार झाला आणि मला कसं माहीत नाही? रियाला कसं कळलं? त्या मनातच विचार करत होत्या. अगं आत्या, कुठे हरवलीस? मी खरंच सांगते, तो आता आजोबांशी बोलत होता. मी माझ्या कानाने ऐकलं आहे. रिया गळ्याला हात लावत बोलते. अर्णवच्या आईला आता आनंदाने उड्या माराव्या वाटत होत्या. त्यांनी रियाला घट्ट मिठी मारली. अगं आत्या, आमच्या दोघांच्या लग्नाचा आता लवकरच मुहूर्त काढ, नाहीतर त्याचा विचार परत बदलायचा आणि तो लग्नाला नकार द्यायचा. रिया आनंदाने बोलत होती. नाही गं, असं काहीच होणार नाही. आता तू बघच तुमच्या दोघांचं लग्न कसं धुमधडाक्यात लावून देते ते. म्हणूनच तर तुला इथे बोलावून घेतले मी. मला माहीत होतं त्याचं कोणत्याही मुलीवर प्रेम नाही. आम्ही त्याला दिलेले 15 दिवसाची मुदत ही आता 3 दिवसात संपणार आहे. त्यामुळे आम्ही सांगू त्याच मुलीशी त्याला आता लग्न करावे लागेल. अर्णवची आई रियाला समजावत बोलते. मी लहानपणापासूनच अर्णवसोबत लग्न करायचे स्वप्न बघत आहे, पण तो काही मला भावच देत नव्हता. फायनली माझी इच्छा आता पूर्ण होत आहे. आता मला खूप सारी तयारी करायची आहे. असं म्हणत रिया पळतच तिच्या रूममध्ये निघून गेली. रिया रूममध्ये येते. I am so happy, finally मी एवढ्या मोठ्या संपत्तीची मालकीण होणार आहे. रिया मनातच बडबडत होती आणि खूप सारे प्लॅनिंग करत होती. अर्णव आजोबांशी बोलून त्याच्या रूममध्ये येतो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. फोनवर अनोळखी नंबर दिसत होता. अर्णवने फोन उचलला तर समोरून आवाज येतो, हॅलो, मी रेखा देशमुख बोलते. तिचा तो नाजूक आवाज ऐकून अर्णव शॉक झाला.